नाना नमस्कार.
नमस्कार.
नाना, आज या भव्य दिव्य मुळशी केसरीमध्ये ना आपण एक गाडी पलवली, हिंद केसरी हरण्या आणि जो हिंद केसरी भुंगा ही गाडी पलवली.
हां,
खूप छान गाडी पलवली, गटाला पण चांगली पलवली, सेमीला पण आणि फायनलला पण 5वा क्रमांक झालेला आहे. काय बोलाल?
मोठं मैदानात हिंदकेसरी मैदानात परवा शेठचा वाढदिवस झाला, त्यालाच गिफ्ट दिले. गुलाला जाण्याला महत्व आहे.
कुठेतरी गुलालासाठी आलेलं शेट आणि ते गुलाल भेटला.
हो, आज तेव्हा बाहेर फिरायला गेले तर शेठ एवढे एवढं धडपडले, 2-3 तिकीट त्यांनी कॅन्सल करून पण गुलालासाठी पोच झाले, गुलाल पाहिला दिला त्यांना.
खरोखर ना एक गाडा मालक अपेक्षा करतो गुलालासाठी आणि आज त्यांच्या नंदिनी कुठेतरी ते उशिरा येऊन सुद्धा त्यांना गुलाल दिलाय.
गुलालासाठी गुलाल दिला.
आणि या मैदानाविषयी काय बोलाल? कुठेतरी एक गरीब गाडा मालकासाठी पण शेवटच्या बक्षीसला 1 लाख रुपये.
1 लाख रुपये बक्षीस. असे जर बक्षीस असली की नाही पुढचं, तुम्ही आता समजा 1 लाख ठेवले ना, तिथं तिथं कमी ठेवा बक्षीस तुम्ही, मग हे करा, पण असं बक्षीस त्या माणसाचा खर्च निघून जावा ह्या हिशोबाने बक्षीस असली काय वाटत ना. तर इथे कसं झालं सगळ्याला, म्हणजे शेवट नंबर झाला तर आमच्या तिकडे आता 1 नंबरचं बक्षीस झाले.
सकाळी भुंगा इथं मैदानामध्ये दाखल झाले ना, त्यावेळेला कोणालाच माहिती नव्हतं भुंगासोबत कोण पळणार.
हां, शेटनं मी नियोजन केलं होतं, पण शेटला म्हणलं तुम्ही कुठंच काय बोलायचं नाही.
हा नियोजन कसं काय केलं आपण?
बोले शेटला म्हणलं तुम्ही काय बोलायला नाही, आपल्या पद्धतीने तुम्ही फक्त बैल घेऊन या, आम्ही इकडून बैल घेऊन येतो.
कुठेतरी हिंद केसरी विठ्ठल नानाची दावण, तिथं आता लवकरच आपण भुंगा हिंद केसरी होताना पाहायचं आहे.
हो ना, हो होणार इकडं आपल्याकडं कुठलाही बैल हिंदकेसरी होणार.
आणि मला वाटतं आता भुंगाचं काही नियोजन असतील, काय सांगाल पुढचं काही नियोजन?
आत्ताचं नियोजन आता 5 तारखेला इथं कराड भागात मोठं मैदान आहे, तिकडे जाणार आता.
तिथं जाणार आहे आणि त्याच्यानंतर भुंगा मुंबईला,
हां, त्याच्यानंतर 16 तारखेच्या नंतरच, कारण हो, कारण शेटला सांगितले 26 जानेवारीच्या टायमिंगला तुम्हाला 20 तारखेला बैल पाठवतो.
म्हणजे 16 तारखेपर्यंत हा तुमच्या दावणीला राहणार आहे भुंगा. आज या मैदानाच्या त्या फाट्या होत्या, काय बोलाल फाट्यांविषयी?
फाटे चांगले आहेत, रान वराटीचं रान चांगलं पळाय होतं आणि मैदान बी 1 नंबर झालं.
उराटीचा रान होता. हरण्याला पहिल्यांदाच पलवला का तुम्ही? हरण्याला याच्या आधी पलवलाय का?
नाही, ह्याच्या आधी पळावला की हरण्या पळावला.
पण ही जोडी पहिल्यांदाच पलवली, हरण्या आणि भुंगा.
हां, ही जोडी पहिल्यांदा.
कसं वाटलं पलवताना?
हो, नाही चांगली गाडी पळती.
आणि मी सकाळी पण बघितलं तुम्ही कुठेतरी आपला जो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या त्याचं आणि तुमचं घट्ट नातं आहे, ती गाडी पण पलवली, काय सांगाल?
हो हो, ती पळावली. ती ती बी नाही, ती काय बोलली त्यांना माहीत होतं की आता ही गाडी नानापाशी बैल असल्यामुळे नाना त्यांना म्हणलं बसवा, तिने बसायला, किशोरला बसायला, तिने ती बी राहिली गाडी.
कुठेतरी मैदानामध्ये ना बैलाचं जितकं चाहते आहेत ना त्याच्याशिवाय तुमचे चाहते येतात, काय बोलाल?
हां, भरपूर आहेत.
आज दिवसभरात फोटो करायला तुम्हाला वेळ नव्हती.
फोटो काढा रडकून आणलं, पण काय म्हणायचं, आवड आहे सगळ्याला, त्यामुळे करायला.
आणि मुंबईला तुम्ही कधी येतात
मुंबईला येणार आहे का आता? आता बैल आला की बैलावर येणार की.
बैलाच्या सोबत, म्हणजे भुंगाच्या सोबत तुम्ही पण मुंबईला येणार?
हो
चालेल, एक चांगला गुलाल घेऊन दिला मिलिंद शेठ पाटील यांना.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे ती कॅटल फीडच आहे का नाही, त्याचा गुण येतोय चांगला, ते आम्हाला बी आता अंदाज आला, कारण मग आम्ही आणल्यापासून ती त्याला चालू केले, फरक पडतोय त्याने चांगला.
हा असा आहे का?
हां, म्हणजे मानावते चांगलं बैलासनी.
जो भुंगा आहे ना, कसा वाटतं तुम्हाला त्याचं भविष्य?
भविष्य चांगलं करणार तो. तो स्टॉपला नाव नेणार सीटचं,
कुठेतरी जो कोसगावकरांचं नाव आहे तो पुढे नेणार.
तो स्टॉपला नेऊन ठेवणार. पहिले कसं त्यांचं नाव टॉपला होतं तसं नाव टॉपला जाणार त्यांचं.
पण जिथून तुमच्या नियोजनामध्ये आले ना, कुठेतरी जास्त चर्चा होतात चालली भुंगाची आता.
हो, काय होते तुम्हाला सांगतो, माझ्याकडं कुठलाही बैल आला, माझ्याकडं पोरं पब्लिक भरपूर असते, त्यामुळं जनताही असते, त्यामुळं बैल माझ्याकडे येतच चांगला.
महाराष्ट्रातील खूप सारी बैलं त्यांना तुम्ही मनापासून जीव लावतात
कसं आपल्या दावणीला आला का नाही की दुसऱ्याचा म्हणाय ना, आपलाच म्हणायचं ते, तर ते नंदी तुम्हाला यश देत राहणार.
आणि कुठेतरी तो आता तुमच्या कपड्यांवर आणि कपालाला लागलेला गुलाल दिसतोय.
गुलाल लागला.
जी मुलं होती तुमच्यासोबत मेहनत करायला त्यांच्याविषयी काय बोलाल?
पोरांच्या विषयी काय सांगायला एवढं कमी नाही. पोरं कारण रात्री 12 वाजता झोपली आणि परत म्हणली नको झोपा लागते, म्हणून परत तशी शेडला बसली आणि सकाळी बैल भर म्हणली ना आता मग 3ला बैल आम्ही भरला तिथं.
3ला बैल भरला आणि सकाळी पहाटे इथे कितीला पोचला?
हो, शेत 6ला आला बैल, 6-7ला आला बैल.
6ला. आणि जो फेरा पळाला पहिला सुरुवातीचा, कसं सांगाल कसा पडला पहिला फेरा गटाला?
नाही, चांगला फेरा पळाला, म्हणजे तिन्ही फेऱ्या गाडी चांगली पळाली. पण आत्ताच्या गाड्या सगळ्या टॉपच्याच राहिल्या होत्या.
आणि मुंबईला पण शेवटला फायनलला खूप टॉपच्या गाड्या होत्या, कारण ती सर्व नामांकित बैल आहेत महाराष्ट्राची.
हो. हो.
म्हणजे आता भुंगा पण त्याच लेवलला आता आलाय,
हो, आलाय आणि नेणार त्याला, एक नंबरला नेणार.
एक नंबरला नेणार ना?
हो,
नक्की चालेल, धन्यवाद. खूप चांगला गुलाल मिळून दिला मिलिंद शेठ पाटील यांना आणि तुमचं पण अभिनंदन.
धन्यवाद.